महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रत्न पारखी.
देवदेवतांचा महाल कोकण, प्रथा सणांचा म्हणजे महान कोकण.
महान कोकण. येवा कोकण आपलोच असा असे बोलणारी ह्या कोकणातील प्रेमळ माणसे गणपती आणि Shimga आला की असतील त्या ठिकाणाहून परत गावी येतात. वेळेला काम सोडणारा हा चाकरमनी शिमग्याला मात्र गावी येणारच येणार. या कोकणात गणपती व Shimga फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिमग्यात फाग घालणे, माड नाचवणे, Holi पेटवणे, पालखी नाचवणे व Sankasur आला चिडवण्यात जी मजा असते ती दुसरी कुठेच नाही. म्हणून तर प्रत्येक कोकणी माणूस आवर्जून सांगता, आमच्या कोकणसारखा स्वर्गच नाही. म्हणून मित्रांनो आणि खास करून कोकणकरांनो, येत्या चौदा तारखेपासून सुरू होणाऱ्या शिमगोत्सवाला हार्दिक शुभेच्छा. हा शिमगोत्सव चुकवू नका आणि नक्की भेट द्या आपल्या कोकणाला. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.